वीज उद्योगातील कंत्राटी कामगारांना मिळणार एकोणीस टक्के वेतनवाढ जाहीर पदाधिकारी कर्मचाऱ्यांनी मानले शासनाचे आभार महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाशी संलग्न असलेल्या भारतीय मजदूर संघाच्या विविध मागण्यांच्या पार्श्वभूमीवर राज्याचे ऊर्जा मंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी मुंबईतील सह्याद्री शासकीय निवासस्थानी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाची मीटिंग घेतली आहे यावेळी वीज उद्योगातील कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के वेतन वाढ आहे Job. Never miss an update. कंत्राटदार बदलला म्हणून एकतर्फीपणे कामावरून कमी करता येणार नाही महात्मा फुले आरोग्य योजनेअंतर्गत रुपये पाच लाख पर्यंत आरोग्य विमा लाभ देण्यात येईल राष्ट्रीयकृत बँकेत खाते काढून त्या माध्यमातून अपघात विमा देणार कोर्ट केस लिस्ट संपर्क पोर्टलला जोडणार नोकरीमध्ये कंत्राटी कामगारांना वयात सवलत देणार सर्वांना कंपनीच्या लोगोचे आयकार्ड देणार पंधरा ऑक्टोबर दोन पर्यंत वीज उद्योगाला स्वतंत्र श्रेणी लागू करणार बेकायदेशीर कृती करणारे कंत्राटदारांवर कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल सदरील वेतनवाढ ही दिनांक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे कोर्ट केस व अन्यायग्रस्त कामावरून कमी केलेल्या कामगारांना कामावर रुजू करून घेण्यात येईल हरियाणा सरकारप्रमाणे कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगाराची मागणी केली आहे त्या बाबतीत सरकार पातळीवर अभ्यास करून कामगारांना न्याय देण्यात येईल असे आश्वासन माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ संघटनेला बैठकीत दिल्या आहे कंत्राटदार कामगारांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक व मानसिक व तसेच सामाजिक शोषण करतात त्यामुळे यासाठी महाराष्ट्र शासनाने ठोस व धोरणात्मक निर्णय घेऊन या शोषित पीडित कामगारांना न्याय दिला पाहिजे व यावेळी सरकारचे स्वागत केले आहे अशी भूमिका संघटनेच्या अध्यक्ष निलेश खरात यांनी केली आहे यावेळी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा लढा यशस्वीपणे भाग घेतलेल्या व भारतीय मजदूर संघावर विश्वास ठेवलेल्या सर्व कामगारांचे अभिनंदन सरचिटणीस सचिन मेंघाळे यांनी केले आहे पुढील काळात कामगारांच्या प्रश्नांवर सरकार सकारात्मक असून चर्चामार्फत कामगारांना न्याय देण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहील असे आश्वासन देवेंद्रजी फडणवीस यांनी शिष्टमंडळाला दिले आहे या बैठकीत भारतीय मजदूर संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल ढुमणे महामंत्री किरण मिलगीर भारतीय मजदूर संघ विदर्भ प्रदेश सरचिटणीस गजानन गटलेवार महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे प्रदेशाध्यक्ष निलेश खरात महामंत्री सचिन मेंगाळे कोषाध्यक्ष सागर पवार उपमहामंत्री राहुल बोडके महावितरण सचिव अभिजित माहुलकर योगेश सायवणकर विदर्भ प्रतिनिधी अंकुश डोंगरवार कोकण प्रतिनिधी कमाल खान पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल भालभर मराठवाडा प्रतिनिधी मारुती गुंड महानिर्मिती उपाध्यक्ष मोहन देशमुख विनोद बनसोड विलास गुजरमाळे विकास अडबाले व अन्य अनेक कामगार प्रतिनिधी उपस्थित होते महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी उरण तालुका प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे